नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रतिकांत मोरे, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. आठवी NMMS बौद्धिक क्षमता चाचणी, ज्याला आपण मॅट असं म्हणतो, त्यातला महत्त्वाचा असणारा घटक ठोकळा, हा घटक आपण आज घेणार आहोत. या घटकाचे एकूण 4 भाग तुम्हाला पाहायला मिळतील. त्यातला पहिला भाग आपण जर पाहिला नसेल, ज्याच्यामध्ये उघडलेले ठोकळे या घटकावरती आधारित जवळपास 2015 ते 16 पासून, 15-16 पासून ते 23-24 पर्यंतचे 23 प्रश्न आपण अभ्यासलेले आहेत भाग 1 मध्ये. जर पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा आणि तिथून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकाल. आजचा जो भाग आहे याच्यामध्ये आपल्याला घनाकृती ठोकळ्यामध्ये घनाच्या स्थितीवर आधारित प्रश्न पाहायचे, जे एकूण 18 प्रश्न आतापर्यंत 2015 पासून विचारलेले आहेत 23-24 पर्यंत. ठीक आहे, तर त्याच्यावरती आधारित प्रश्न आपल्याला या भागामध्ये पाहायचे आहेत. तर याच्यावरती 18 प्रश्न आहेत एकूण 76 प्रश्नांपैकी, म्हणजे एकूण 76 प्रश्न ठोकळा या घटकावर 15-16 पासून आतापर्यंत आलेले आहेत. ठीक आहे, तर पहिल्यांदा बघा भाग 4 जे आहेत ते कशावर आधारित आहेत हे सांगतो. पहिला भाग जो आहे तो उघडलेले ठोकळे, म्हणजे अशा पद्धतीच्या आकृत्या आणि त्याच्यावरती असणारा भाग आहे. दुसरा जो आता आपण आज पाहणार आहोत तो आहे भाग 2, घनाच्या स्थितीवर आधारित, म्हणजे घनाची स्थिती तुम्हाला दिली जाते, एकच घन वेगवेगळ्या पद्धतीने मांडलेला, 2 किंवा 3 प्रकारे मांडलेला ठेवलेला असतो. नंतर आहे रंगवलेले ठोकळे, म्हणजे कोपऱ्यावर किती ठोकळे किंवा एकच बाजू रंगवलेले वगैरे 3 भागमध्ये पाहणार आहोत. आणि तोच ठोकळा कापला आहे, कट केला आहे, विभाजन केलं आहे, अशावरती आधारित प्रश्न आपण भाग 4 मध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, असे एकूण 76 प्रश्नांची तयारी आपली होणार आहे. ठीक आहे, चला सुरू करूयात याच्यातला भाग दुसरा, घनाच्या स्थितीवर आधारित प्रश्न. आता घनाची स्थिती म्हणजे काय, तर लक्षात घ्या की एकच ठोकळा याचा आता हे तुम्ही बघू शकता एकूण 6 पृष्ठ आहे त्याला, A B C D E आणि F. ठीक आहे, तर हा एकच ठोकळा काय केला बघा, वेगवेगळ्या 3 पद्धतीनं काय केलेला आहे, मांडलेला आहे. आणि याच्यावरून आपल्याला ठरवायचं असतं की याच्या विरुद्ध पृष्ठावर कोण आहे, बीच्या विरुद्ध पृष्ठावर कोण आहे, सीच्या विरुद्ध पृष्ठावर कोण आहे, हे आपल्याला काय करायचं असतं याच्यामध्ये समजून घ्यायचं असतं आणि त्याच्यावरती आधारित प्रश्नांची उत्तरं आपल्याला रंगवायची असतात. ठीक आहे, आता बघा याच्यासाठी 2 बेसिक गोष्टी तुम्हाला माहीत असणं खूप गरजेचं आहे. त्यातली पहिली गोष्ट अशी की जर समजा तुम्हाला 2 ठोकळे दिलेले असतील, जसे की तुम्ही खाली पाहू शकता 2 ठोकळे तुम्हाला दिलेले आहेत, हा पहिला ठोकळा आणि हा दुसरा ठोकळा. ॲक्च्युअली हा एकच ठोकळा आहे, फक्त 2 भिन्न बाजूंनी मांडून तुम्हाला समोर दिलेला आहे. ठीक आहे, 2 ठोकळे दिलेले असताना जर त्याच्यामधील कोणताही एकच अंक चिन्ह जर सामायिक असेल, 2 ठोकळे आहेत आणि त्याच्यातला एकच कुठला तरी अंक किंवा चिन्ह किंवा अक्षर असेल, लेटर असेल इंग्रजीतलं, ते कसं असेल, सामायिक असेल, तर त्यावेळेस काय करायचं बघा, तर समान अंकाची मांडणी करून घ्यायची आणि उर्वरित अंक घटीवत किंवा प्रतिघटीवत क्रमाने मांडायचे आणि आपणास ते परस्पर म्हणजे ज्यावेळेस आपण मांडतो त्यावेळेस ते मांडलेले जे अंक आहेत ते एकमेकांच्या विरुद्ध पृष्ठावर असल्याचं आपल्याला दिसतं. जसं आता या प्रश्नात बघूयात. पहिल्यांदा आपण बघूयात की सामायिक असणारं पद किंवा सामायिक असणारं चिन्ह किंवा अंक कोणता आहे. तर बघा, दोन्हीमध्ये सामायिक कोण दिसतोय तुम्हाला? तर दोन्हीमध्ये तुम्हाला 4 दिसतोय. याच्याकडे पण 4 आहे आणि याच्याकडे पण 4 आहे. मग तो काय करायचा, 4ला 4 मांडून घ्यायचा असा. ठीक आहे. त्याच्यानंतर हा जो पहिला 4 आहे ना, ह्याच्या घटीवत दिशेनं आपण जायचं. घटीवत म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं. मग 4 नंतर कोण येतो? 6 येतो. 6 नंतर कोण येतो? 1 येतो. 3च प्रश्न आपल्याला दिसणार आहेत एका वेळी. ठीक आहे. तसंच जर इकडं तुम्ही घटीवत दिशेनं गेलेला आहात तर तुम्हाला या ठिकाणी सुद्धा काय करावं लागतं, दुसऱ्या आकृतीमध्ये सुद्धा घटीवत दिशेनं जायचं असतं. मग 4 तर लिहिलाय आपण, मग राहिला पुढं कोण? 3 आणि पुढं आहे 2. आता जर हे ठोकळे दोनच दिलेले असतील, लक्षात घ्या, दोनच ठोकळे दिलेले असतील तर तुम्ही अशा पद्धतीची रचना करून क्लिअर करू शकता. आता हा 4 तर डबल येणार नाही, मग ह्या 4च्या ऐवजी कोण असेल तर हे 5 आलेले आहेत ना, उरलेला जो असेल तो 4च्या विरुद्ध पृष्ठावर असेल. मग कोण उरला बघा, मला वाटतं 5 उरला. ठीक आहे. म्हणजे याचा अर्थ 4 हा 5च्या विरुद्ध पृष्ठावर आहे, 6 हा 3च्या विरुद्ध पृष्ठावर आहे आणि 1 हा 2च्या विरुद्ध पृष्ठावर आहे. म्हणजे हे दोघं एकमेकांच्या विरुद्ध पृष्ठावरचे अंक आहेत. जर समजा तुम्हाला घटीवत दिशेनं मांडून तर उत्तर निघतंयच, पण हेच उत्तर तुम्हाला प्रतिघटीवत दिशेनं सुद्धा मांडून निघतं. जसं आता बघा, आपण हे जसं मांडलं का नाही, 4 आणि 4 आपण मांडलं. ठीक आहे. आता आपण काय करूयात की 4ला 4 आपण मांडलं. आता काय केलं आपण, आधी आपण घटीवत दिशेनं बघितलं, आता आपण प्रतिघटीवत. प्रतिघटीवत म्हणजे घड्याळाच्या विरुद्ध दिशेनं, म्हणजे पहिल्यांदा 1 येणार आणि इकडे कोण येणार आहे, 6 येणार आहे पहिल्या आकृतीतला. दुसऱ्या आकृतीत चला येतं, आता आपल्याला इथं कुठली कुठली दिशा मांडायची आहे, प्रतिघटीवत, म्हणजे आपल्याला घड्याळाच्या विरुद्ध, काट्याच्या विरुद्ध दिशेनं, म्हणजे कोण येणार आहे, 2 आणि कोण येणार आहे, 3. पुन्हा एकदा बघा, 6ला इथंही तुम्हाला कोण भेटतंय, 3च भेटलंय. 1ला कोण भेटलंय, 2च भेटलंय, म्हणजे उत्तर बदललंय का, नाही. आणि 4 हा डबल येणार नाही, म्हणून इथं काय घ्यायचं आपल्याला, 5 घ्यायचा, जो शिल्लक आहे त्याच्यातून, जो तिथं आलेला नाही. ठीक आहे. अशा पद्धतीनं पण ही मेथड आपल्याला 2 ठोकळे दिलेले असताना वापरायची आहे. ठीक आहे. चला बघूयात आता दुसरी एक पद्धत आहे. जर समजा तुम्हाला ठोकळे दिले, 2 दिलेत किंवा 2पेक्षा जास्त दिलेत, जर त्यांच्यामधील कोणतेही 2 अंक समान असतील, लक्षात घ्या मागच्या ह्याच्यात आपण बघितलं एक अंक समान असणं, आता आपल्याला आपण बघतोय की 2 अंक किंवा 2 चिन्ह जर सामायिक असतील तर अशा वेळेस असमान अंक हे परस्पर विरोधी पृष्ठावरचे अंक असतात. म्हणजे काय, तर जर 2 अंक सामायिक दिले तर तिथं बघा 1 2 दिले, इकडे बघा कुठे 1 2 दिले का, हो इथं दिलेलं आहे 1 2. ठीक आहे. मग आता 1 2 हे काय करायचे, बाजूला काढायचे, कारण हे सामायिक आहेत. मग उरलेला जो आहे इथं आहे 3 आणि इकडे उरलेला आहे 4, म्हणजे याचा अर्थ असा होतो की 3 आणि 4 हे एकमेकांच्या विरुद्ध पृष्ठावरचे अंक आहेत.
क्लिअर? अशा पद्धतीनं तुम्ही याचं उत्तर काढू शकताय. म्हणजे दोन सामायिक असतील तर काय करायचं, जे शिल्लक राहिलं ते एकमेकांच्या विरुद्ध पृष्ठावर असणार आहेत. तसंच आपल्याला बघा इथं बघा 1 आणि 4 तुम्हाला दिसतंय सामायिक, इथं सुद्धा 1 आणि 4 दिसतंय. मग राहिलं काय, 5 आणि 5लाच जोडीदार इकडचा कोण असणार आहे, 2. म्हणजे 5 आणि 2 काय आहेत, एकमेकांच्या विरुद्ध पृष्ठावर आहेत. आता राहिलेली जोडी कोणती आहे, 6 आणि 1ची, ते सुद्धा एकमेकांच्या विरुद्ध पृष्ठावर असतील. अशा पद्धतीने तुम्ही याचं उत्तर सहज काढू शकता मित्रांनो. ठीक आहे, एवढा वेळ आपल्याला अजिबात त्याला द्यायची गरज नाही. आता बघूयात आपण 2015-16 पासून ते 23-24 पर्यंत आलेले सर्व प्रश्न. एकूण 18 प्रश्न आपल्याला या व्हिडिओमध्ये कव्हर करायचे आहेत. ठीक आहे, आता हा 15-16चा प्रश्न आहे, 42 आणि 43 साठी होता. खाली दिलेल्या आकृतीत एकाच ठोकळ्याच्या 3 स्थिती दर्शवलेल्या आहेत, निरीक्षण करून पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. आता बघा 3 स्थिती तुम्हाला दिलेल्या आहे. ठीक आहे, तर इथं काय करायचं, आता या पद्धतीत आता इथं तुम्हाला सामायिक काय दिसतंय का आधी चेक करा. ठीक आहे, इथं 6 3 5 6 3 5 कुठं दिसत नाहीये, कुठंच नाहीये. म्हणजे कुठलाही अंक तुम्ही जर ऑब्झर्व केलं, इथं 2 1 आहे, इथं कुठं 2 1 दिसतोय का, नाही दिसत आहे, म्हणजे ते सामायिक नाही. इथं 5 2 दिसतोय, इथं कुठं 5 2 दिसतोय का, नाही दिसत आहे, म्हणजे काहीही सामायिक नाही. मग अशा परिस्थितीत उत्तर काढणं सुद्धा खूप सोपं आहे मित्रांनो. कसं करायचं ते तुम्हाला सांगतो. पहिल्यांदा जो पहिला ठोकळा आहे त्याचे अंक लिहून घ्यायचे, म्हणजे कसं लिहिणार, 2 5 आणि तिसरा कोण आहे 1. ठीक आहे, हे तिन्ही लिहिले. आता ह्या ठोकळ्यावरचे हे अंक आहेत आणि हे 100% एकमेकांच्या विरुद्ध नाहीत, 100% यांना विरोधात कोणतरी विरुद्ध पृष्ठावर कोणतरी असणार आहे. ठीक आहे, म्हणजे आता ह्या ठोकळ्याचा विषय जवळपास तुमचा संपलाय. आता इथं बघा, इथं हा जो 5 आहे की नाही, पहिल्या ठोकळ्यातला आपण जो 5 घेतोय, या 5चा मी असा विचार केला तर चालेल का पहा, की हा जो 5 आहे या 5च्या विरुद्ध पृष्ठावर 2 किंवा 1 येऊच शकत नाही. क्लिअर आहे. तसं ह्या 5च्या विरुद्ध पृष्ठावर 3 किंवा 6 येऊच शकत नाही, कारण ते त्याचे शेजारी आहेत. 5ला 3 किंवा 6 चालणार नाही, म्हणजे 3 किंवा 6 कुठं चालेल, 2ला आणि 1ला चालेल. ठीक आहे, कारण 5च्या तर विरुद्ध पृष्ठावरती असू शकतच नाही आहेत. ठीक आहे, म्हणजे आपल्याला एक क्लिअर झाली गोष्ट की 3 आणि 6 हे 1 किंवा 2च्या समोर आहेत. मग आता उरलं कोण, उरलं 4. हे 4 100% 5च्या विरुद्ध पृष्ठावर आहे. क्लिअर झालं. आता उरतो प्रश्न की 2च्या समोर नेमका 3 की 6, 1च्या समोर नेमका 3 की 6. आता हे समजून घेण्यासाठी तिसऱ्या ठोकळ्याची मदत घ्यायची. आता तिसऱ्या ठोकळ्याकडे चला. आता इथं तिसरा ठोकळा काय म्हणतो की 2च्या विरुद्ध पृष्ठावर 6 आणि 4 असू शकत नाही. 6 आणि 4 असू शकत नाही, म्हणजे 6 हे विरुद्ध पृष्ठावर असू शकत नाही कुणाच्या, 2च्या, कारण ते शेजारी आहे. म्हणजे हे 6 इथं येणार नाही.
कारण तो त्याचा शेजारी आहे, म्हणजे हे 3 इथे येणार नाही. मग क्लिअर झालं. ठीक आहे. अशा पद्धतीनं तुम्ही जर उत्तरापर्यंत गेलात तर उत्तर काढणं सोपं जातं. मग आता तुम्हाला जोड्या सहज कळून गेल्या. 2च्या समोर आहे 3, 5च्या समोर आहे 4 आणि 6च्या समोर आहे 1. उत्तरं मिळाली. म्हणजे तुम्हाला काय करायचं, पहिल्यांदा पहिला ठोकळा मांडून घ्यायचा, त्याच्याशी रिलेटेड गोष्टी मांडून दुसऱ्या ठोकळ्याच्या आधारानं कोण समोर कोण बाजूला असं समजून घ्यायचं आणि तिसऱ्या ठोकळ्याच्या मदतीनं क्लिअर करायचं की नेमकं कोण कुठं. ठीक आहे. आता आपलं प्रश्नाचं उत्तर आपल्याला सापडतं बघा लगेच. 2 अंक लिहिलेल्या पृष्ठभागाच्या विरुद्ध पृष्ठभागावर कोणता अंक लिहिला असेल? 2च्या विरुद्ध पृष्ठावर कोण असेल? 3 असेल, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे तुमचं उत्तर आहे. ठीक आहे. दुसरा प्रश्न, 5 अंक लिहिलेल्या पृष्ठभागाच्या शेजारी कोण असणार नाही? 5च्या शेजारी कोण असणार नाही? जो विरुद्ध पृष्ठावर आहे तो असणार नाही. मग 5च्या विरुद्ध पृष्ठावर कोण आहे? 4 आहे, म्हणून 4 म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे तुमचं उत्तर असणार आहे. ठीक आहे. म्हणजे बघा या ठिकाणी तुम्ही उत्तर कसं काढलंय, तर 5च्या आपल्याला प्रश्न काय म्हणतोय बघा, 5 अंक लिहिलेल्या पृष्ठभागाच्या शेजारी कोणता अंक असणार नाही, म्हणजे आपलं क्लिअर उत्तर झालं की 5च्या विरुद्ध पृष्ठावर 4 आहे, म्हणजे तो त्याच्या शेजारी असू शकणार नाही. क्लिअर. अशा पद्धतीने तुम्ही ह्याचं उत्तर काढू शकताय. फक्त तुम्हाला ठोकळ्यांची मदत घ्यायची आहे. ठीक आहे. पहिला जो आहे तो तर जशाच तसा मांडायचा आहे. आता हा जो 44वा प्रश्न आहे हा 2015-16चाच आहे, परंतु वेगळे 2 ठोकळे आहेत त्यांच्यावरती बेस्ट असणार आहे. आता बघा, खालील आकृतीचे निरीक्षण करून 5 अंकाच्या विरुद्ध पृष्ठभागावर कोणता अंक लिहिलेला असेल हे ओळखा. आता बघा, 5च्या विरुद्ध पृष्ठावरचा आपल्याला अंक काढायचा आहे. तर पहिल्यांदा आपण यांच्यामध्ये काही कॉमन आहे का बघूयात. 2 कॉमन असतील तर चाललेलंच, परंतु एकच कॉमन दिसतोय या ठिकाणी, 4 दिसतोय आणि इथं सुद्धा तुम्हाला 4 दिसतोय. मग चला घटीवत दिशेने किंवा प्रतिघटीवत दिशेनं पहिल्यांदा मांडून घेतो मी 4, त्याच्यानंतर काय घेऊ 6 आणि नंतर घेतला मी 1. तसंच इकडं 4, नंतर घेतलं 3, नंतर घेतलं 2. आता इथं कोण येणार आहे हे क्लिअर झालं. यांच्यातून जो शिल्लक आहे तो आहे 5, म्हणजे 4 आणि 5 हे विरुद्ध पृष्ठावर आहेत. मग तुम्हाला विचारले 5 या अंकाच्या विरुद्ध पृष्ठभागावर कोणता अंक लिहिलेला असेल, मग 5च्या विरुद्ध पृष्ठावर कोण असेल तर 4 असेल, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे तुमचं उत्तर असणार आहे. ठीक आहे. म्हणजे घटीवत दिशेने घ्या किंवा प्रतिघटीवत दिशेने घ्या, तुमचं उत्तर चुकणार नाही. वळूयात पुढच्या 2016-17च्या प्रश्नपत्रिकेकडे. 2016-17मध्ये 45-46साठी प्रश्न आलेले होते. खाली एकाच ठोकळ्याच्या 3 स्थितीतील आकृत्या दर्शवलेल्या आहेत, तिचे निरीक्षण करून पुढील प्रश्नांसाठी योग्य पर्याय निवडा. पुढील प्रश्नासाठी योग्य पर्याय निवडायचा आहे. आधी आपण जोड्या लावून घेऊयात. पहिल्यांदा आपण मांडूयात ए, बी आणि ई ला. ठीक आहे. मग अशा पद्धतीने मांडू शकता ए, बी आणि ई अशा पद्धतीने. ठीक आहे. आता आपल्याला पाहायचं काय आहे की यांच्या विरुद्ध पृष्ठावर कोण येईल किंवा कोण येणार नाही ह्याचा विचार करूयात. आता बघा या ठिकाणी ई साठी शेजारी बी आणि ए आहेत, ईसाठी शेजारी कोण आहेत बघा, बी आणि ए आहेत, म्हणजे ते विरुद्ध पृष्ठावर येऊ शकत नाही. ठीक आहे, बी आणि ए विरुद्ध पृष्ठावर येऊ शकतात का नाही, कारण आपण सेपरेट मांडूनच घेतले असंही त्यांना. मग तसा विचार दुसऱ्या आकृतीत करूयात. इथं पण ई आहे पहा, मग ईच्या विरुद्ध पृष्ठावर सी किंवा एफ येऊ शकत नाही, ईच्या विरुद्ध पृष्ठावर सी किंवा एफ येऊ शकत नाही, म्हणजे याचा अर्थ इथं तरी सी किंवा एफ येईल किंवा इथं तरी सी किंवा एफ येईल, पण याच्या समोर येणार नाही. मग जो उरला तो इथं येणार आहे. मग कोण उरला? डी उरला. म्हणजे ई आणि डी एकमेकांच्या विरुद्ध पृष्ठावर आहेत, हे क्लिअर झालं, फायनल झालं. ठीक आहे, त्याच्यानंतर आता उरतो की एच्या समोर सी किंवा एफ, हा प्रश्न उरतो. आता बघूयात आपण इथं बीचा विचार करा. आता बीच्या बाजूला बघा इथं कोण दिलेलं आहे तुम्हाला, डी किंवा एफ असणार नाही म्हणतंय. बीच्या बाजूला एफ आहे म्हणजे बीच्या समोर एफ असू शकतोय का? नाही, म्हणजे इथला एफ काय होतो, कटून जातो. मग इथला एफ कटला की इथला सी कटून जातो. म्हणजे तुम्हाला क्लिअर झालं की एच्या विरुद्ध पृष्ठावर एफ तर बीच्या विरुद्ध पृष्ठावर कोण आहे, सी आहे. अशा पद्धतीनं तुमचं याचं उत्तर निघून जातं. म्हणजे तुम्हाला क्लिअर झालं की कोण कोणाच्या विरुद्ध पृष्ठावरती आहे. मग आता आपल्या प्रश्नाकडे जाऊयात. आकृती 2 मधील तळाच्या पृष्ठभागावर कोणते अक्षर मिळेल? 2 मध्ये तळाच्या पृष्ठभागावर, आता 2 मध्ये ई आहे वरच्या पृष्ठभागावर, 2 मध्ये ई वरती आहे, मग ईच्या विरुद्ध पृष्ठावर कोण असणार आहे, तर डी असणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे तुमचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, सी अक्षर लिहिलेल्या पृष्ठभागाच्या शेजारी कोणते अक्षर असणार नाही? सीच्या शेजारी असणार नाही म्हणजे सीच्या विरुद्ध पृष्ठावर असेल, जे कोण आहे, बी. म्हणजे बी 100% तुम्हाला कुठं दिसणार आहे, सीच्या विरुद्ध पृष्ठावरती दिसणार आहे. ठीक आहे, अगदी सोप्या पद्धतीने हा प्रश्न सुटतोय. आता 16-17चाच हा सेपरेट प्रश्न. प्रश्न असा आहे, एकाच ठोकळ्याच्या दोन स्थिती दर्शवल्यात तर आकृती 2 मधील तळाच्या पृष्ठभागावर 2 अंक लिहिलेला असेल तर प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता अंक असेल? म्हणजे याच्या तळाला तुम्हाला 2 आहे असं सांगितलंय, म्हणजे थोडक्यात तुम्हाला क्लिअर केलंय की 3च्या विरुद्ध पृष्ठावर 2 आहे, हे आपल्याला दिलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, आता 3चा जोडीदार आपल्याला मिळून गेलाय. आता राहतो प्रश्न कशाचा, की नेमके बाकीचे जे आहेत त्यांच्यात कोण कोणाच्या पृष्ठभागावर आहे. ठीक आहे, क्लिअर झालं. आता बघूयात आपण ह्यांच्यामध्ये काही कॉमन दिलंय का, तर यांच्यामध्ये बघा इथं 3 कॉमन आहे, इथं 3 कॉमन आहे. ठीक आहे, आता जर समजा आपण लिहिलं तर 3, 5 आणि 6, मी काय करतोय तर त्याला मांडून घेतोय गटिवत दिशेने. ठीक आहे, कारण 2 ठोकळे दिलेले आहेत. मग 3 5 6 मांडलं. आता 3ला इथं तर बघा 2 ऑलरेडी तुमचा आलेला आहे, 3चा जोडीदार म्हणजे इथं तर तुम्हाला कळालं आहे की खाली कोण आहे, विरुद्ध पृष्ठावर 2 आहे. मग आता तसंच मांडून घेऊयात. 3 झाल्यावर कोण येतो, 4 येतो आणि 4 झाल्यावर येतोय प्रश्नचिन्ह. आता मित्रांनो प्रश्नचिन्ह क्लिअर झालं कोणतं असणार आहे, 3 2 झालं, 5 4 झालं, म्हणजे 6च्या जोडीला कोण असणार आहे, 1 असणार आहे.
म्हणून पर्याय क्रमांक पहिला जो आहे तोच तुमचा उत्तराचा पर्याय असणार आहे 1. ठीक आहे, म्हणजे 1 हे काय असेल त्याच्या प्रश्नचिन्हाच्या जागी तुम्हाला आलेलं दिसणार आहे. ठीक आहे, वळूयात आता पुढच्या प्रश्नपत्रिकेकडे. 16-17 नंतर 17-18ला किंवा 18-19ला दोन्हीही वर्षी तुम्हाला या ठोकळ्याच्या स्थितीवरती प्रश्न आलेला दिसत नाही, परंतु 19-20 मध्ये पुन्हा प्रश्न आलेला आहे. पहा, प्रश्न असा आहे की खाली एकाच ठोकळ्याच्या 3 स्थितीतील आकृत्या दर्शवलेल्या आहेत, त्या आकृतीचे निरीक्षण करून पुढील प्रश्नासाठी योग्य पर्याय निवडा किंवा योग्य उत्तरे निवडा. ठीक आहे, आता बघा आकृती आधी समजून घेऊयात. तर याच्यामध्ये आधी सामायिक काय आहे का बघा, 5 2 5 2 तुम्हाला दिसत नाही, 5 4 कुठं दिसतंय, नाही दिसत आहे, 2 5 कुठेही दिसत नाही, म्हणजे काहीही कुठलीही गोष्ट सामायिक आपल्याला दिसत नाही. मांडून घ्या, पहिली जी आकृती आहे त्या पहिल्या आकृतीचे आपण काय करूयात, जे अंक आहेत ते मांडून घेऊयात, जसं की 5, नंतर 4 आणि नंतर 1. ठीक आहे, हे मांडून घेतले. आता यांच्या विरुद्ध पृष्ठावर कोण असेल किंवा कोण असणार नाही हे काढून घेऊयात. आता बघा, 4च्या विरुद्ध पृष्ठावर 5 किंवा 6 जसं असू शकत नाही तसं 4च्या विरुद्ध पृष्ठावर 6 किंवा 3 विरुद्ध पृष्ठावर असू शकत नाही. म्हणजे 4च्या समोर 6 किंवा 3 येणार नाही, मग 5च्या समोर तरी 6 3 येईल किंवा 1च्या समोर तरी 6 3 येईल. मग राहिलं काय, राहिलं 2, राहिलं किती 2, म्हणजे फिक्स झालं की 4च्या समोर 2 येणार आहे. 4च्या समोर काय येणार आहे 2, म्हणजे 4ला 2 हे फिक्स झालं तुमचं. आता उरले बाकीचे दोघं. आता तसाच विचार करा, इथं बघा 6 दिलेला आहे, याच्यापैकी कुठलाही एक दिलेला असेल तरी चालतं. बघा 6 दिलंय आणि 6चा शेजारी 2 आणि 5 आहे, म्हणजे ते विरुद्ध पृष्ठावर येऊ शकत नाहीत. म्हणजे 6च्या विरुद्ध पृष्ठावर 5 येऊ शकत नाही म्हणतोय. इथं बघा 6च्या विरुद्ध पृष्ठावर आपण 5 मानतोय, म्हणजे या ठिकाणी 6 येऊ शकत नाही, मग इथं 3 येऊ शकत नाही, म्हणजे जोड्या मिळाल्या, 5ला जोडी मिळाली 3ची आणि 1ला जोडी मिळाली 6ची. आता उत्तर काढणं सोपं झालं. पहिला प्रश्न काय म्हणतो बघा त्याच्यातला, आता आकृती 2 मध्ये तळाच्या पृष्ठभागावर कोणता अंक असेल. आकृती 2 मध्ये, आता 2 मध्ये बघा वरती काय आहे, वरती 4 आहे, मग 4च्या विरुद्ध पृष्ठावर असणार आहे 2, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे तुमचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, तसंच पुढचा प्रश्न 32वा, 5 अंक लिहिलेल्या पृष्ठभागाच्या शेजारी कोणता अंक असणार नाही. 5च्या शेजारी कोण असणार नाही म्हणजे विरुद्ध पृष्ठावर कोण असेल 3, म्हणून पर्याय क्रमांक तिसरा जो 3 आहे ते तुमचं उत्तर असेल. ठीक आहे, अगदी सहज सोप्या पद्धतीने हा प्रश्न तुम्हाला सुटणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर वळूयात आपण पुढच्या प्रश्नाकडं 2020-21चा प्रश्न आहे. पहा, प्रश्न काय आहे ते समजून घेऊयात पहिल्यांदा. प्रश्न असा आहे, 59 आणि 60 नंबरचा प्रश्न आहे. खाली दिलेल्या एका घनाकृती ठोकळ्याच्या तीन अवस्थांच्या आकृत्यांचे निरीक्षण करून त्या त्या खालील प्रश्नाची उत्तरे पर्यायातून शोधा. पहिल्यांदा आपण मांडून घेऊयात. दिलेला आहे ए, बी आणि सी. ठीक आहे. आता बघा, इथं बीला सी आणि ए आहे, तसं याच्यात काही कॉमन तुम्हाला दिसत नाही, कारण ए बी सीमधलं कुठलंही इथं नाही आहे. पण या ठिकाणी बघा, सीमधलं एक आहे, ए बी सीमधला एक जण आहे, म्हणजे ई आणि डी हे सीच्या विरुद्ध पृष्ठावर असू शकत नाहीत. लक्षात घ्या, सीच्या विरुद्ध पृष्ठावर ई किंवा डी असू शकत नाही, कारण ते त्याच्या शेजारी आहेत. ठीक आहे. म्हणजे एक तर एला असेल ए किंवा डी, नाहीतर मग कोणाला असेल? बीला असेल. ठीक आहे, ई किंवा डी. म्हणजे या सीला फिक्स कोण झालं मग कळालं असेल तुम्हाला, A B C D E F. म्हणजे सी आणि एफ एकमेकांचे काय झाले? विरुद्ध पृष्ठावरील अंक झाले. हे क्लिअर झालं. ठीक आहे. आता पुढं जे दोन राहिले त्यांचा विचार करूया, ते आपल्याला कसे शोधता येतील बघा. इथं तुम्हाला डी दिलाय, डीच्या विरुद्ध पृष्ठावर ई किंवा एफ असणार नाही, म्हणजे इथं तर ते संपलेलंच आहे. ठीक आहे. आता डी आणि ई ह्या दोघांपैकी कोणतरी कोणाच्या समोर असणार आहे? एच्या किंवा बीच्या. मग आपल्याला असं काही क्लू काढता येतोय का बघा, की जेणेकरून आपल्याला ह्या तिघांपैकी कोणाची तरी जोडी काढता येईल. आता सी आणि एफ फिक्स झाले, सॉरी, सी आणि एफ फिक्स झाले. आता राहते फक्त ई आणि डी. मग इथं ई आणि डी बघा, इथं आहे डी. ठीक आहे. डीच्या विरुद्ध पृष्ठावर ए किंवा बी असेल, पण इथं तुम्हाला तसं काही क्लू भेटत नाहीये. मग आपण एक काम करूया, पर्यायकट पद्धतीने जाऊयात, पर्यायात बघूयात काही तुम्हाला समजण्यासारखं काही आहे का. तर तळाच्या पृष्ठभागावर सी असेल तर वरच्या पृष्ठभागावर कोणते अक्षर असेल? आपण काढलेलं आहे एफ, म्हणून सीला काय असणार आहे? पर्याय 4 एफ असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, बीच्या शेजारी कोणते अक्षर येणार नाही? बीच्या शेजारी कोण येणार नाही? आता बघा, बीच्या शेजारी 100% ई किंवा डी येणार नाही, पण दोन्ही दिसत आहेत. मग पर्यायात बघूयात आपण काय होतंय का सोय, ई किंवा डी. पहा, या ठिकाणी ई पर्याय दिलेलाच नाहीये, म्हणजे सॉरी डी दिलेलाच नाहीये, म्हणजे ई हे तुमचं फायनली करेक्ट आन्सर असेल. म्हणजे कधी कधी आपण खूप वेळ त्याच्यात घालवत बसू नका, तर पर्यायाकडे सुद्धा एकदा काय करा पहा, जेणेकरून तुम्हाला उत्तरापर्यंत जाता येईल. आता पुढचा प्रश्न 21-22चा प्रश्न आहे. पहा, प्रश्न क्रमांक 55 आणि 56 असे दोन प्रश्न आहेत. इथंही तेच करून घ्या, ए बी आणि सी मांडून घेतलं सुरुवातीला. नंतर काय करा की या ठिकाणी सी आहे, इथं पण सी आहे बघा. मग सीच्या विरुद्ध पृष्ठावर डी येऊ शकत नाही किंवा ई येऊ शकत नाही. ठीक आहे, डी आणि ई कुठे येऊ शकत नाही? सीच्या विरुद्ध पृष्ठावर. मग ते कुणाच्या येणार? एच्या किंवा बीच्या. मी इथं डी ऑब्लिक ई मांडतो, इथं सुद्धा डी ऑब्लिक ई मांडतो. ठीक आहे, मग तुम्हाला सीचा आणखी एकदा एफ फिक्स झालं. पहा, सीचा जोडीदार कोण आहे? समोरील पृष्ठावरचा अंक तर एफ आहे, तो फिक्स झाला. ठीक आहे, आता पुढं आता बाकीचा ईचा विचार करा. ठीक आहे, आता बघा कशा पद्धतीने सोडवणार तुम्ही. तर या ठिकाणी ईच्या विरुद्ध पृष्ठावर बघा कोण असणार नाही, बी असू शकणार नाही. कोणाच्या विरुद्ध पृष्ठावर? ईच्या. मग इथं ईच्या विरुद्ध पृष्ठावर इथं बी म्हणतोय, म्हणजे ई इथं येणार आहे का? तर अजिबात नाही. म्हणजे इथला ई कटला की इकडचा काय कटवायचा? डी कटवायचा. म्हणजे 100% एच्या विरुद्ध पृष्ठावर ई आहे तर बीच्या विरुद्ध पृष्ठावर कोण आहे? डी आहे. क्लिअर झालं? आता आपल्याला सगळ्या जोड्या समजून गेल्या. आता आपण आपल्या प्रश्नाकडे वळूयात. 55वा प्रश्न म्हणतो बीच्या विरुद्ध पृष्ठभागावर कोणते अक्षर आहे? बीच्या विरुद्ध पृष्ठभागावर कोणते अक्षर आहे? आता बीच्या विरुद्ध पृष्ठ म्हणजे कोण येणार आहे बघा, डी येणार आहे, म्हणून डी पर्याय क्रमांक 2 उत्तर असणार आहे. आकृती 3च्या तळाच्या पृष्ठभागावर कोणता अंक असेल? आकृती 3चा तळ बघायचा आपल्याला. आकृती 3चा वरचा जो भाग आहे तो आहे एफ, मग खाली कोण आहे एफला जोडीदार बघा सी आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे तुमचं उत्तर असणार आहे. अगदी सहज सोडवता येतील असे प्रश्न आहेत, फक्त तुम्हाला समजून घ्यायचे आहेत की जोड्या काढायच्या कशा. ठीक आहे, आता पुढे या 22-23च्या प्रश्नपत्रिकेत एकूण 3 प्रश्न आलेले आहेत तुम्हाला इथं सुद्धा. आणि इथं तर खूप सोपी आकृती आलेली होती बघा, कारण काय इथं जोड्याच कशा दिसतात बघा, 1 2 इथं दिसतंय तर 1 2 इथं दिसतंय, म्हणजे 3ला जोडीदार 100% 4 आहे. ठीक आहे, हे क्लिअर झालं. त्याच्यानंतर आणखी काही कॉमन दिसतंय का बघा, दुसऱ्या आकृतीत 1 आणि 4 तुम्हाला दिसतंय, इकडं 1 आणि 4 दिसतंय, म्हणजे 5ला जोडीदार कोण भेटतो? 2 भेटला. आता राहिला एकच, 6 आणि 1, म्हणजे जोड्या आपल्याला आपोआपच काय झाल्या, मिळून गेल्या. आकृतीचं जर निरीक्षण व्यवस्थित केलं तर तुम्हाला उत्तर पटकन काढता येतं. आता प्रश्न काय म्हणतोय बघा, तर पहिला जो प्रश्न आहे तो सांगतोय की घनामध्ये 1च्या समोर कोणता अंक येईल? 1च्या समोर कोण येतोय? 6 येतोय, पर्याय क्रमांक 3. उत्तर तुमचं क्लिअर झालं. पुढचा प्रश्न, घनामध्ये 4च्या शेजारी कोण येणार नाही? 4च्या शेजारी न येणारा म्हणजे विरुद्ध भागावर येणारा 3 आहे, म्हणून पर्याय क्रमांक दुसरा 3 हे उत्तर असणार आहे. नंतर 45वा प्रश्न, घनामध्ये 5 हा अंक कोणत्या अंकाशेजारी येणार नाही? पहा 5ला कोण आहे? 2 आहे, म्हणून 2च्या शेजारी तो येऊ शकणार नाही. ठीक आहे, अगदी सहज सोप्या पद्धतीने तुम्ही हा प्रश्न सोडू शकताय. ठीक आहे, वळूयात आता पुढच्या प्रश्नपत्रिकेकडे. शेवटची प्रश्नपत्रिका 2023-24ची प्रश्नपत्रिका आहे ही. त्यातले प्रश्न तर जोड्या पहिल्यांदा मांडून घ्या, काय आहे का बघा कॉमन दोघांमध्ये. बघा या ठिकाणी आहे बघा 3 2 3 2, म्हणजे 3ला 2 3 2 कॉमन असेल दोघांकडे तर 1ला जोडीदार 6 मिळाला, फिक्स झालं. त्याच्यानंतर बघा पहिली आणि तिसरी आकृती बघितली तर त्याच्यामध्ये पण तुम्हाला काहीतरी कॉमन दिसतंय, 6 3 6 3, म्हणजे 2ला कोण असणार आहे? 5 असणार आहे. आता राहिलेली जोडी कशाला बघत बसायचंय, 3ला 100% 4 असणार आहे, कारण उरलंच नाहीये काही. मग आपल्याला सगळ्या जोड्या मिळाल्या, आता उत्तरं काढायला काही हरकत नाही. ठीक आहे, मग मला सांगा 3च्या समोर कोण येईल? 3च्या समोर 4 हा अंक येईल, 4 म्हणजे पर्याय पहिला.
उत्तर निघालं. दुसऱ्यामध्ये चला, 5 ह्या अंकासमोर कोणता अंक येईल? 5 समोर 2 येईल, म्हणून पर्याय क्रमांक 4. नंतर शेवटचा, कोणत्या अंकाशेजारी 1 येणार नाही? 6 शेजारी 1 येऊ शकत नाही, कारण 6च्या समोर 1 आहे, म्हणून या ठिकाणी पर्याय चौथा 6 हे उत्तर तुमचं बरोबर असणार आहे. तर पहा, इतक्या सहज सोप्या पद्धतीने तुम्ही हे प्रश्न सोडवू शकताय. I hope की सगळे प्रश्न तुम्हाला समजले असतील, त्याच्यासाठी दिलेल्या ट्रिकसुद्धा समजलेल्या असतील. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांबरोबर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. ठीक आहे, आणि भेटूयात लवकरच पुढच्या भागामध्ये. धन्यवाद. अभ्यास करत राहा.